नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र देवीदास पाटील JP मॅथमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बघणार आहोत संख्या आणि संख्यांचे प्रकार, बरोबर. अगदी बेसिकपासून मित्रांनो आज आपण सर्व संख्या आणि संख्यांचे प्रकार बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला टाईप नॅचरल नंबर, त्याला काय म्हणतो मित्रांनो आपण? नैसर्गिक संख्या. अजून काय म्हणतो मित्रांनो त्याला? प्राकृत संख्या, बरोबर. यात कोणते नंबर येतात मित्रांनो? यात येतात मित्रांनो 1, 2, 3, 4 अँड सो ऑन, अशा प्रकारचे इन्फायनाइट नंबर यात येतात मित्रांनो. यात मित्रांनो 0 ही संख्या येत नाही, म्हणजेच मित्रांनो 0 हा नॅचरल नंबर नाही, नैसर्गिक संख्या नाही, बरोबर. आणि सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे मित्रांनो? तर ती आहे मित्रांनो 1, बरोबर. सिंपल. पुढचा टाईप मित्रांनो, पुढचा टाईप काय मित्रांनो? होल नंबर. त्याला काय म्हणतो मित्रांनो आपण? पूर्ण संख्या, बरोबर. पूर्ण संख्यामध्ये काय होतं मित्रांनो, हा जो नॅचरल नंबरचा आपला सेट आहे त्यामध्ये फक्त मित्रांनो 0 त्यांनी ॲड केला आहे, त्याला म्हणतात पूर्ण संख्या. म्हणजेच मित्रांनो होल नंबरमध्ये कोणते कोणते नंबर येतात? 0, 1, 2, 3 अशा प्रकारचे इन्फायनाइट नंबर मित्रांनो त्यामध्ये येतात, बरोबर. पुढचा टाईप मित्रांनो इंटीजर, त्यालाच काय म्हणतो मित्रांनो आपण? पूर्णांक संख्या किंवा त्याला म्हणतो आपण पूर्णांक, म्हणजेच काय मित्रांनो? पूर्ण अंक. आता मित्रांनो आपण नॅचरल नंबरमध्ये 1, 2, 3 बघितलं, होल नंबरमध्ये मित्रांनो 0, 1, 2, 3 बघितलं, सर्व पॉझिटिव्ह नंबर बघितलं. म्हणजे सगळे पॉझिटिव्ह नंबर असतात का मित्रांनो? निगेटिव्ह नंबर सुद्धा असतात. ते सर्व निगेटिव्ह नंबर आणि पॉझिटिव्ह नंबर आणि 0 मिळून काय म्हणतो मित्रांनो? इंटीजर. म्हणजेच इंटीजरमध्ये कोणते नंबर असतात मित्रांनो? 0, +1, -1, +2, -2 अशा प्रकारचे इन्फायनाइट नंबर मित्रांनो त्यात असतात, बरोबर. अजून मित्रांनो इंटीजर हे किती टाईपचे असतात मित्रांनो? तर इंटीजर असतात हे 3 टाईपचे. कोणते? एक पॉझिटिव्ह इंटीजर, दुसरा निगेटिव्ह इंटीजर आणि 0, बरोबर. असे 3 टाईपचे इंटीजर असतात मित्रांनो. 0 ही संख्या मित्रांनो ही पॉझिटिव्हही नाही आणि निगेटिव्ह नाही, म्हणजे 0 धनपूर्णांकही नाही आणि ऋणपूर्णांक नाही. 0 काय मित्रांनो? हा न्यूट्रल. म्हणून मित्रांनो 0 हा नंबर लाईनवर नेहमी सेंटरमध्ये असतो. पुढचा टाईप मित्रांनो रॅशनल नंबर, बरोबर. आता मित्रांनो आपण सर्व निगेटिव्ह पॉझिटिव्ह हे काय बघितलं मित्रांनो? पूर्णांक बघितलं, म्हणजेच इंटीजर बघितलं. पण मित्रांनो 1/2, 3/4 अशा टाईपचे नंबर सुद्धा असतात. म्हणून मित्रांनो एक नवीन number system डेव्हलप झाली, त्याला म्हणतात मित्रांनो रॅशनल नंबर, बरोबर. यामध्ये मित्रांनो कसे नंबर येतात? नंबर अशा फॉर्मचे असतात मित्रांनो पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये, आणि पी आणि क्यू काय असेल मित्रांनो? इंटीजर, आणि हा क्यू काय असतो? क्यू हा not equal to 0 असतो, बरोबर. म्हणजेच मित्रांनो यामध्ये कोणते नंबर येतात मित्रांनो? सर्वचे सर्व इंटीजर सुद्धा येतील आणि एक्स्ट्राचे नंबर कोणते येतील मित्रांनो? 1/3, 3/7, बरोबर. अशा प्रकारचे नंबरसुद्धा यात येतात, बरोबर. आणि मित्रांनो अशा प्रकारचे नंबर तुम्ही बघितला असेल 0.3333 हा इन्फायनाईटपर्यंत जात असतो, म्हणजे त्याला काय म्हणतात? नॉन टर्मिनेटिंग आणि रिकरिंग फ्रॅक्शन. बरं, नॉन टर्मिनेटिंग थांबतोय का मित्रांनो तो? नाही. आणि 3 हा इन्फायनाईट टाईम रिपीट होतो, बरोबर. एकच आकडा किंवा सिक्वेन्समध्ये तो जर रिपीट होत असेल मित्रांनो तो सुद्धा काय असतो मित्रांनो? तो सुद्धा असतो रॅशनल नंबर. त्यालाच काय म्हणतो मित्रांनो आपण मराठीतून? परिमेय संख्या, बरोबर. म्हणजेच मित्रांनो non terminating non recurring fraction सुद्धा काय असतो? रॅशनल नंबर, बरोबर. आता बघूया पुढचा टाईप. पुढचा टाईप मित्रांनो इरॅशनल नंबर, बरोबर. आता मित्रांनो इरॅशनल नंबरमध्ये कोणते नंबर येतात? जो नंबर रॅशनल नाही म्हणजे जी परिमेय संख्या नाही ती अपरिमेय संख्या असते, बरोबर. तोच नंबर असतो इरॅशनल नंबर, बरोबर. प्रामुख्याने मित्रांनो यामध्ये अशा टाईपचे नंबर येतात ज्याचं परफेक्ट स्क्वेअर रूट निघत नाही. जसं फॉर एक्झाम्पल 25चं स्क्वेअर रूट काय येतं मित्रांनो? तर ते येतं 5, बरोबर. 5 काय आला मित्रांनो? तो आला रॅशनल नंबर, परिमेय संख्या आली. आता √10, बरोबर, √10 याचा परफेक्ट स्क्वेअर रूट काढता येतं काय मित्रांनो? नाही. मग तो काय आला मित्रांनो? इरॅशनल नंबर, अपरिमेय संख्या, बरोबर. तसेच मित्रांनो अंडर रूटमध्ये प्राईम म्हणजे स्क्वेअर रूटमध्ये कोणतेही प्राईम नंबर असेल तो सुद्धा काय असतो मित्रांनो? इरॅशनल नंबर. म्हणजेच फॉर एक्झाम्पल √2, √3, √5, √7 यासारखे सर्व प्राईम नंबर स्क्वेअर रूटमध्ये असल्यास ते काय असेल मित्रांनो? Irrational number. तसेच मित्रांनो पाय सुद्धा काय आहे? इरॅशनल नंबर, बरोबर. त्याचा आन्सर मित्रांनो तो इन्फायनाईटपर्यंत जातो, पण एकच एकच नंबर किंवा सिक्वेन्समध्ये तो रिपीट होत नाही. तो काय नॉन टर्मिनेटिंग आणि नॉन रिकरिंग फ्रॅक्शन, म्हणून तो सुद्धा काय आहे मित्रांनो? पाय इरॅशनल नंबर, बरोबर. टाईप मित्रांनो आता सगळे रॅशनल आणि सगळे इरॅशनल नंबर मिळून मित्रांनो एक number system बनते, त्याला म्हणतो आपण रिअल नंबर, बरोबर. रिअल नंबर म्हणजेच काय मित्रांनो? वास्तविक संख्या. म्हणजे सगळे रॅशनल नंबर आणि सगळे इरॅशनल नंबर मिळून जी संख्या बनते त्याला म्हणतात रिअल नंबर, बरोबर. म्हणजेच आता मी तुम्हाला सांगितलं पाय कोणता नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट सांगाल पाय मित्रांनो तो रिअल नंबर आहे, बरोबर. √3 हा कोणता नंबर आहे मित्रांनो? तो आहे मित्रांनो रिअल नंबर. म्हणजे सगळे रॅशनल आणि इरॅशनल मिळून जी number system बनते त्याला म्हणतो मित्रांनो रिअल नंबर, बरोबर. पुढच्या टाईप मित्रांनो आता अशा टाईपचे नंबर सुद्धा असतात, जसे स्क्वेअर रूटमध्ये -15, स्क्वेअर रूटमध्ये -3, स्क्वेअर रूटमध्ये -2 अशा टाईपचे सुद्धा नंबर असतात, त्यांना म्हणतात मित्रांनो इमॅजिनरी नंबर. हे सर्व प्रकारचे रिअल नंबर आणि इमॅजिनरी नंबर मिळून मित्रांनो एक number system बनते, त्याला म्हणतो आपण कॉम्प्लेक्स नंबर, बरोबर. म्हणजेच त्यामध्ये मित्रांनो रिअल नंबर सुद्धा असतात आणि इमॅजिनरी नंबर सुद्धा असतात. आय सोबत असणारे नंबर काय असतात मित्रांनो? Imaginary number. आयची व्हॅल्यू काय असते मित्रांनो? I square equal to -1 किंवा I is equal to under root -1, बरोबर. आता मित्रांनो सगळे सगळे नॅचरल नंबर हे काय असतात मित्रांनो? होल नंबर, बरोबर. सगळे सगळे होल नंबर काय असतात मित्रांनो? हे असतात इंटीजर, बरोबर. सगळे सगळे इंटीजर काय असतात मित्रांनो? तर ते असतात रॅशनल नंबर, बरोबर. आणि सगळे सगळे रॅशनल नंबर काय असतात मित्रांनो? रिअल नंबर, बरोबर. आणि सगळे सगळे रिअल नंबर काय असतात मित्रांनो? ते असतात कॉम्प्लेक्स नंबर, बरोबर. मग सर्वात मोठा सेट काय आहे मित्रांनो? Complex number. Real नंबरपेक्षा मोठा सेट काय आहे मित्रांनो? Complex number. आणि अजून रिअल नंबरमध्ये कोणते नंबर एक्स्ट्रा येतात मित्रांनो? तर ते येतात इरॅशनल नंबर, अपरिमेय संख्या सुद्धा त्यामध्ये येतात, बरोबर.